फडणवीसांनी एक परफेक्ट डाव टाकलाय का? एकीकडं मराठ्यांची मनं जिंकली आहेत तर दुसरीकडे ओबीसी ही नाराज नाही आहेत. त्यामुळंच आता प्रश्न निर्माण होतो, महायुतीत भाजपच खऱ्या अर्थानं ओबीसी साठींचा पक्ष म्हणून पाहिला जाईल का? कारण छगन भुजबळ यांना मोठा धक्का बसलाय. सरकार विरोधात आक्रमक होत असतानाच नव्या ओबीसी उपसमितीच्या अध्यक्षपदी त्यांची नेमणूक झालेली नाहीये आणि त्याऐवजी अध्यक्षपद देण्यात आले Chandrashekhar Bawankule यांना. मग हा भाजपचा पवित्रा नेमका राजकारण आहे की एक वेगळीच स्ट्रॅटजी आहे? नेमका उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण करूयात. नमस्कार, मी संजना, Cut To Cut मध्ये आपलं स्वागत. छगन भुजबळ यांचं विधान नेहमीच ठाम, मराठ्यांना ओबीसी मधून आरक्षण मिळू देणार नाही. मराठा आरक्षणावर जेव्हा जेव्हा चर्चा पेटते तेव्हा भुजबळांची ही भूमिका कायम पाहायला मिळते. दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काही वर्षापूर्वी एक विधान केलं होतं, ओबीसी हा भाजपचा डीएनए असं ते म्हणाले होते. मात्र हाच ओबीसी समाज बाजूला सारून मराठ्यांना आरक्षण देण्यात आलं असा आरोप आज फडणवीसांवर ओबीसींचे काही नेते करतात. मनोज जरांगे यांनी मराठ्यांचं आरक्षण ओबीसी मधून लागू करावं अशी मागणी करत मुंबईतील आझाद मैदानावर आंदोलन सुरू केलं. सुरुवातीला एक दिवसाचं म्हणलं गेलेलं हे आंदोलन चार दिवस राहिलं. मुंबई ठप्प झाली. या सगळ्या घडामोडीनंतर मुख्यमंत्री फडणवीसांच्या नेतृत्वाखालील सरकारनं जी आर काढला. मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे यांनी तो मान्य केला आणि आंदोलन मागं घेतलं. मुंबईतील मोर्चा परत गावी फिरला, पण यानंतर वाद आणखी चिघळला. हा जी आर ओबीसींचं आरक्षण हिरावून घेऊ शकतो अशी भीती अनेक ओबीसी नेत्यांनी व्यक्त केली. मराठा नेत्यांनी अभ्यासक म्हणतायत की जी आर चुकीचा काढून जरांगेंना फसवलं. मग आता प्रश्न असा उभा राहतो, सरकारनं खरंच मराठा समाजाला न्याय दिला का, की मनोज जरांगे यांच्यासह संपूर्ण समाजाला फसवलं, की आंदोलन करतानाच उर्वरित समाजाला चुकीचं चित्र दाखवले? या सगळ्यावर प्रचंड चर्चा रंगतात. हा आपला मुद्दा नसला तरी त्या जी आरवर प्रश्न उपस्थित होत आहेत हे विसरून चालणार नाहीये. या सगळ्या पार्श्वभूमीवर छगन भुजबळ यांनी पुन्हा एकदा आक्रमक भूमिका घेतली. सोशल मीडियावर पोस्ट करत ते म्हणालेत, आम्ही सर्वजण कायदेतज्ञ वकील यांना या संदर्भातील सर्व कागदपत्रे देऊन त्याबद्दल त्यांची मतं घेत आहोत, माहिती घेत आहोत. त्यांच्याशी चर्चा करून आवश्यक असेल तर उच्च न्यायालयात किंवा सर्वोच्च न्यायालयात जाण्याची देखील आपली तयारी आहे. सरकारमध्ये असतानाही सरकारच्या निर्णयावर उघड नाराजी व्यक्त करणारे आणि ओबीसींच्या प्रश्नावर आक्रमकपणे उभे राहणारे नेता म्हणून छगन भुजबळ यांची ओळख आहे. याच ओबीसींसाठी भुजबळांनी शिवसेना सोडली होती असं देखील सांगितलं जातं. याआधीही ते या मुद्द्यावरून सरकारच्या विरोधात गेलेत. आता पुन्हा एकदा ते कोर्टात जाण्याची तयारी दाखवतात.
पण या सगळ्यात फडणवीसांनी एक चांगलीच खेळी खेळली आहे हे देखील विसरून चालणार नाहीये. त्यांनी मराठा आंदोलकांना जिंकलं, ओबीसी मध्ये समन्वय साधला आणि भुजबळांसोबतच एनसीपीला देखील शह दिलाय. कसा हे आता सविस्तर सांगते. जे फडणवीस मराठा आरक्षण किंवा आंदोलनाच्या संदर्भात सुरुवातीपासूनच टीकेचे धनी ठरले होते, त्यांच्या सरकारमध्येच मराठा आंदोलक मनोज जरांगे यांच्या मागण्या मान्य करण्यात आला आणि आता नाही म्हणलं तरी मराठ्यांची मनं फडणवीसांनी जिंकली आहेत. दुसरीकडं आपली पारंपरिक वोट बँक असलेला ओबीसी मतदार दुखवणार नाही याची काळजी घेणंही तितकंच महत्त्वाचं होतं. त्यासाठी स्वतः पुढाकार घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी ओबीसींची एक उपसमिती स्थापन केली. यामागचा उद्देश स्पष्ट होता की आपण ओबीसी समाजाला डावलत नाही, त्यांच्यावरही आपलं लक्ष आहे हे दाखवून देणं. आता नमूद करण्यासारखी गोष्ट म्हणजे महाविकास आघाडी सरकारनं यापूर्वीही ओबीसींच्या प्रश्नासाठी मंत्रिमंडळ उपसमिती नेमली होती आणि त्या उपसमितीचे अध्यक्ष होते छगन भुजबळ. आता त्या उपसमितीचं काम काय होतं किंवा आत्ताच्या उपसमितीचं नेमकं काम काय आहे, तर ओबीसींचं आरक्षण, सवलती, अतिरिक्त लाभ यांचा अभ्यास करून मंत्रिमंडळाला शिफारस देणं. आता महायुती सरकारनेही तशीच उपसमिती स्थापन केली. मात्र महत्त्वाचं असं की आघाडीच्या उपसमितीत अध्यक्ष भुजबळ होते, पण आता महायुतीच्या उपसमितीत अध्यक्ष आहेत महसूल मंत्री आमदार Chandrashekhar Bawankule. मराठ्यांच्या मागणीचा जी आर निघाल्यानंतर जी कॅबिनेट मंत्रिपदाची बैठक झाली त्या बैठकीवर भुजबळांनी बहिष्कार टाकला. दुसरीकडे अजित पवारांनी त्यांच्या गटाची एक स्वतंत्र बैठक घेतली आणि याच दरम्यान आलेला मोठा धक्का म्हणजे ओबीसींच्या उपसमितीचं अध्यक्षपद भुजबळांना न देता बावनकुळे यांच्याकडे सोपवणं. मग प्रश्न उभा राहतो, भुजबळ नाराज आहेत, कोर्टात जातील हे भाजपनं गृहीत धरलं होतं का, की उद्या उपसमितीचा अध्यक्ष सरकारविरोधात जाऊ नये म्हणून भाजपनं सावध पावलं उचलली, की भुजबळ यांना बाजूला सारत बावनकुळे यांना पुढे करून उपसमितीचं वर्चस्व सरळ भाजपकडेच ठेवण्यात आलं? कारण समितीत भाजपचे नेते जास्त आहेत, गणेश नाईक, पंकजा मुंडे, अतुल सावे आणि शिवसेना आणि राष्ट्रवादीचे फक्त प्रत्येकी दोन नेते छगन भुजबळ, दत्तात्रय भरणे, गुलाबराव पाटील आणि संजय राठोड. पण अध्यक्ष बावनकुळे आहेत, त्यामुळे एकंदर समीकरणात वरचष्मा भाजपचाच राहणार हे स्पष्ट होतं. ओबीसी आरक्षणावर लढाई उभी राहिली किंवा एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा झाला तर तो ओबीसी उपसमितीच्या माध्यमातून ज्यांचं नेतृत्व भाजपकडे आहे या पद्धतीनं होईल आणि याच माध्यमातून देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसींच्या मनात भाजपचं स्थान अधिक मजबूत ठेवण्याचा प्रयत्न केल्याचं राजकीय विश्लेषक मानतात. म्हणजेच भुजबळांना डावलून अध्यक्षपद स्वतःकडे ठेवून भाजपनं एकीकडे आपलं वर्चस्व पक्क केलं, पण दुसरीकडे भुजबळांचा विरोध आणि मराठा ओबीसी या दोन्ही समाजाचं समीकरण अजून गुंतागुंतीचं होणार आहे हे देखील स्पष्ट आहे. आणि त्यामुळेच प्रश्न उभा राहतो की खबरदारी फडणवीसांनी आधीच घेतली आहे का, की ओबीसी भुजबळांचा विरोध उद्या सरकारला अधिक अडचणीत आणणार आहे? या सगळ्यावर तुमचं मत काय, कमेंटमध्ये नक्की सांगा.